इन्फर्टिलिटीची ट्रीटमेंट घेत असताना खूपसे कपल्स मला सांगतात, कधी कधी कंप्लेंट करतात, आई बाबा कंप्लेंट करतात, सासू सासरे किंवा डॉक्टर म्हणून मी पण त्यांना सांगतो की तुम्ही काहीतरी माइंडफुलनेस, सचेतनाचा कार्यक्रम करा किंवा तुम्ही थोडीशी साधना करा, तुम्ही मेडिटेशन करा. आणि हे यंग कपल्स असतात, काहींना ते मेडिटेशन आवडतं, काहींना नाही आवडत. आणि ज्यांना आवडत नाही त्यांना म्हणतो, हो मला ते मेडिटेशन करताना मी खूप कन्फ्युज असतो, पण मेडिटेशन करताना माझ्या मनात चित्र विचित्र आवाज येत असतात किंवा चित्र विचित्र विचार येत असतात आणि मला मेडिटेट करायला वेळ लागतो, मी करू शकत नाही. आणि त्याचा सायंटिफिक संदर्भ काय? तुम्ही आज तुम्हाला त्याचा सायंटिफिक संदर्भ सांगा. तुमच्या गर्भाशयाचं लाइनिंग तयार व्हायला इस्ट्रोजन हॉर्मोन लागतं आणि ते इस्ट्रोजन हॉर्मोन होतं तुमच्या एग्स मधून, जे ओव्हरी म्हणजे बीजकोशातून. तर बीजकोशात एग्स तयार होण्याकरता तुम्हाला एफ एस एच आणि एल एच हॉर्मोन लागतं आणि ते तुमच्या पिट्युटरी ग्रंथीमधून येतं. म्हणजे ब्रेनच्या खाली एका छोट्या खळग्यामध्ये पिट्युटरी ग्रंथी असते, त्याच्याकडून सगळे हॉर्मोन्स येतात आणि ते आपल्या सगळ्या शरीराचा हॉर्मोनल ऑर्केस्ट्रा म्हणतो आपण त्याला. ऑर्केस्ट्राचा ते सगळ्यात मुख्य भाग पिट्युटरी आहे. तर पिट्युटरी करून फॉलिकल स्टिम्युलेटिंग हॉर्मोन म्हणजे एफ एस एच आणि एल एच येतो आणि त्याच्यामुळे एक तयार होतं आणि एक उत्सर्जन होतं. मग हे F S H L H वेळेत यायला पाहिजे हे कोण सांगतं बरं? तर त्याच्यावर अजून एक ग्रंथी असते, त्याला हायपोथॅलॅमस म्हणतो आपण. आणि त्या हायपोथॅलॅमस मधून संज्ञा येते की आता एफ एस एच आलं पाहिजे, आता एल एच आलं पाहिजे. मग या हायपोथॅलॅमसला कोण कंट्रोल करतं बरं? तर हायपोथॅलॅमसला कंट्रोल करतं तुमचे क्रेनियल नर्व्स. म्हणजे तुम्ही किती वेळ डोळे उघडे असता, किती वेळ तुम्ही झोपता, तुमचं एक्सरसाइज करता का, त्याने तुमचे ब्रेनमधले एन्डॉर्फिन्स वाढतात का, तुम्ही किती खाता किती पिता, तुमच्या खाण्या जेवणाच्या वेळ बरोबर आहेत का, म्हणजे तुमच्या जीवनात शिस्त आहे का. तुमच्या जीवनात जर शिस्त असेल तर तुमचा हायपोथॅलॅमस चांगलं काम करेल, म्हणजेच पिट्युटरी करेल, म्हणजेच ओव्हरी करेल, म्हणजेच तुमचे एग्स चांगल्या क्वालिटीचे होतील. म्हणून मेडिटेशनला हे सायंटिफिक बॅकग्राऊंड तुम्ही नक्की लक्षात ठेवा. कदाचित प्रत्येकाचं मेडिटेशन म्हणजे ओम म्हणणं नसावं. काहींना एक्सरसाइजमध्ये मेडिटेशनचं सुख मिळेल, काहींना फिरण्यामध्ये मेडिटेशनचं सुख मिळेल, काहींना एका ठिकाणी बसून स्वतःची स्पेस शोधण्यामध्ये, काहींना जपमाळ करण्यामध्ये मिळेल. तुम्ही तुमच्या मेडिटेशनची स्पेस शोधणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला तुमचा hypothalamo pituitary ovarian axis normal करायचा आहे. विचार करा आणि आम्हाला भेटा.